नमस्कार मित्रांनो, मी समीर मांजरेकर तुमचं सर्वांचं स्वागत करतो manjrekar vlog या आपल्या मराठमोळ्या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, गणपती बाप्पा मोरया. मित्रांनो, आपला आता थंबनेल तुम्ही पाहिलाच असाल. आज आपण आलेलो आहोत पेण हमरापूर इथे आणि बाप्पांचं दर्शन घेणार आहोत. म्हणजे तिकडे ना त्या गावामध्ये घरोघरी असे कारखाने आहेत, अं, बघायला मिळतात. तिथे वर्षाचे बाराही महिने इथे बाप्पा हे घडवले जातात. एका मूर्तीला जसा आकार देतात ना, तसं पूर्ण ह्या कारखान्यामध्ये ह्या मूर्त्या पाहायला मिळतात. वेगवेगळ्या रूपात बाप्पाच्या त्या मूर्त्या आज आपण बघणार आहोत. तर आपण आजचा व्हिडिओ हा खूप असा मस्त माहितीशीर बनणार आहे. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ मित्रांनो लाईक करून आहे ना जास्तीत जास्त शेअर करा. आपले जे मित्रमंडळी असतील, नातेवाईक असतील ना, त्यांना जरूर हा व्हिडिओ पाठवा, कारण अशी खूप छान माहिती आपल्या ह्या व्हिडिओमधून मिळणार आहे. आपण इकडे आज कच्च्या मूर्त्या बाप्पाच्या किंवा ज्या रेडीमेड तयार झालेल्या मूर्त्या संपूर्ण पाहणार आहोत. तर त्यासाठी मित्रांनो आपण आलेलो आहोत बल्लाळ आर्ट्स या कारखान्यामध्ये. तुम्ही पाहू शकता बल्लाळ आर्ट्स इकडे ना आपल्याला चार इंचापासून बारा फुटापर्यंत ह्या मूर्त्या पाहायला मिळणार आहेत. कच्च्या कच्च्या मूर्त्या असतील तर पूर्ण रे हा रंगवलेला रंगरंगोटी केलेल्या मूर्त्या तुम्ही माझ्या मागे पाहू शकता. सर्व डिस्प्लेमध्ये ह्या मूर्त्यावर ठेवलेल्या आहेत आणि खूप छान प्रकारे अशी यांची सजावट देखील केलेली आहे. अं, त्यांचं तुम्ही रंगरंगोटी बघू शकता, वगैरे त्यांचं मुकुट आहे सजवलेलं. सर्व तुम्ही आजच्या ह्या बल्लाळ आर्ट्स या वर्कशॉपमधून तुम्ही ह्या कारखान्यात संपूर्ण पाहणार आहात. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्ही जरूर पूर्ण बघा, माहितीशीर असा व्हिडिओ आहे आणि आपला व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करून शेअर करायला विसरू नका. चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बल्लाळ आर्ट्समध्ये सुरुवातीलाच अशा काही बाप्पांच्या मूर्त्या पाहायला मिळाल्या की पाहूनच मन प्रसन्न झाले. वेगवेगळे आसनस्थ असलेले बाप्पा, कधी शेषनागावर तर कधी कमळावर, रथावरती देखील, तर होडीवरती कोळी बांधवांचा ड्रेस परिधान केलेले बाप्पा देखील बघायला मिळाले.
लालबागच्या राजाच्या स्वरूपात दिसणाऱ्या बाप्पाला खड्यांनी आणि मोत्यांनी सजवलेले होते, त्यामुळे मूर्ती खूपच सुंदर दिसत होती. ह्या एकाच छताखाली बल्लाळ आर्ट्समध्ये पारंपरिक विविध प्रकाराने सजवलेल्या मूर्त्या मी प्रथमच पाहत होतो. आपल्याला जसे हवेत तसे बाप्पा ह्या चित्रशाळेत मला बघायला मिळाले. उंदरावर आरूढ झालेली आणि त्याच बाजूला फेटा आणि धोतर घातलेली मूर्ती तर लक्ष वेधूनच घेत होती. तीन फुटापर्यंत मूर्ती पाहिल्यानंतर सहा फुटापर्यंतचे बाप्पा देखील बघायला मिळाले आणि त्या प्रत्येक मूर्तीमध्ये खूप रेखीव आणि सुबक असे काम पाहायला मिळत होते. तर आपण आता हे सर्व ह्या मूर्त्या पाहिल्या, ज्या डिस्प्लेमध्ये ठेवल्या होत्या सर्व प्रकारच्या आणि वेगवेगळ्या प्रकारच्या ह्या वेगवेगळ्या रूपामध्ये. समोर जाऊया तिकडे. चित्रशाळा खूपच मोठी होती आणि नंतर समोर ज्या बाप्पांच्या मूर्त्या पाहिल्या त्या मूर्तीमध्ये अक्षरशः जीव ओतलेला होता. मूर्त्यावरची रंगरंगोटी, पोशाख, अलंकार, मुकुट पाहता कुठली मूर्ती बघावी आणि कुठली बघू ह्यामध्ये मन विचलित झाले होते.
मित्रांनो, आता आहे ना आपण सर्व मूर्त्या पाहिल्या, म्हणजे ह्या वर्कशॉपमध्ये संपूर्ण जेवढ्या मूर्त्या आहेत ना सर्व पाहिल्या. आता आपण तिकडे जाऊया जिथे महिला वर्ग ही रंगरंगोटी करतायत बाप्पाची, कशा प्रकारे ती बघूया. बाप्पाची रंगरंगोटी करताना ह्या महिला अगदी त्या कामात रमून गेल्या होत्या. त्यांना विचारले तर समजले की दुसऱ्या टप्प्यात काम संपवून आता मूर्तीवर वॉर्निशचे काम चालू आहे. आता आपण ना मित्रांनो, हे आतमध्ये ना ज्या मूर्त्या जे रेडी केल्यात आणि आपण त्या इकडे आतमध्ये जाऊया. माझ्या मागे पाहताय इकडे सर्व मूर्त्या ना रेडी केलेल्या आहेत, पण कशा प्रकारे जी रंगरंगोटी केली आणि एक ते तीन फुटापर्यंत ह्या मूर्त्या आहेत. वर्षाच्या बाराही महिने काम असल्यामुळे गेली कित्येक वर्ष या चित्रशाळेमधून एक चांगल्या प्रकारे महिला वर्ग आणि पुरुष वर्गाला रोजगार देखील मिळत आहे. समोर दिसणाऱ्या मूर्त्यांवर शेवटच्या टप्प्यात काम बाकी होते आणि जिकडे तिकडे बाप्पाच बघायला मिळत होते.
बरं मित्रांनो, आपण आता आजपर ह्या वर्कशॉपमध्ये दोन फुटापासून ते तीन फुटापर्यंत ह्या मूर्त्या पाहिल्या आणि सर्व वेगवेगळ्या प्रकारे रंगरंगोटी पण चालू आहे, कारण आता फक्त नव्वद दिवस बाकी आहेत बाप्पाच्या आगमनासाठी. तर आता आपण हा पेनमधील pen हमरापूर इथे बल्लाळ आर्ट्स या कारखान्यामधून हे सर्व तुम्हाला दाखवतोय. आता आपण जाऊया त्याच्याकडे. बारा फुटापर्यंत ह्या बाप्पाच्या मूर्त्या पाहायला मिळतात, त्या कशा प्रकारे रंगरंगोटी चालली आहे, कशा प्रकारे कितपत काम आलं ते देखील पाहूया. चला, आता इकडे आपण पाहतोय ह्या बाप्पाच्या ह्या मोठ्या मूर्त्या आहेत. लालबागच्या राजाची छबी डेक भारी वाटते मूर्ती बघा. डोळे पाहू शकता तुम्ही, तसे तसे हे आकारण्यात आले, म्हणजे दिसता क्षणी बाप्पाची मूर्ती अशी आपल्याकडेच पाहते असा भास होतो बाप्पा. आणि कलरिंगचं काम देखील चालू आहे इकडे. ही आता बाजूला गरुड आहे आणि या गरुडाच्या मध्ये बाप्पा हा विराजमान झालाय. हे बघा, ही मूर्ती मस्त वाटली, एकदम दिमागात बसले बाप्पाची मूर्ती. आणि सिंहासन आहे बाजूला, सिंहासनावर बसले बाप्पाच्या हातात मोदक आणि एकदम मस्त अशी मूर्ती वाटते, एकदम छान वाटते. तिकडे सर्व ह्या कच्च्या मूर्ती आहेत, बाकी ठिकाणी काम चालू आहे. तसंच आणखीन दोन मूर्ती आहेत, तिथे बाजूला विठ्ठलाची मूर्ती आहे आणि बाजूला बाप्पा. छान आहे बघा. हे बाप्पाचं सिंहासन आहे, बाजूला हत्ती आहेत दोन आणि हत्तीच्या बाजूला हे सिंहासन ठेवण्यात आले आणि त्यावर बाप्पा विराजमान झाले. आणि याचं आता डोळे वगैरे काम चालू आहे, म्हणजे फायनल अजून काम बाकी आहे. आणि ह्या सर्व आहेत कच्च्या मूर्त्या, म्हणजे याच्यावर देखील वर्क चालू आहे. संपूर्ण आपण हे आजच्या ह्या बल्लाळ या कारखान्यातून पाहतोय.
मित्रांनो, आपण बल्लाळ आर्ट्स ह्या कारखान्यातून ह्या सर्व मोठ्या मूर्त्या देखील पाहिल्या, ज्या बारा फुटापर्यंत यांच्याकडे अवेलेबल आहेत. आणि त्याच्यानंतर आपण दोन ते तीन फुटापर्यंतच्या मूर्त्या देखील यांच्याकडे आहेत, त्या देखील मला वर्कशॉप म्हणून दाखवल्या. म्हणजे यांच्या ह्या कारखान्यामध्ये ह्या सर्व प्रकारच्या ह्या पॅटर्नमध्ये ह्या तुम्हाला मूर्त्या पाहायला मिळते. तर मित्रांनो, इथंच थांबूया. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि खूपच आवडला तर मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशा एका पुढे नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.